नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एस गव्हर्नमेंटचा थर्ड राऊंडचा expected cut off category wise किती येऊ शकतो तो अगदी मी तुम्हाला या स्क्रीनवरती सांगणार आहे. तर आपल्याला गव्हर्नमेंटसाठी एम बी बी एस करायचं असेल आणि त्यामध्ये आपल्याला ऑल इंडिया रँक कितीपर्यंत पाहिजे किंवा तुमचा एस एम एल रँक कितीपर्यंत पाहिजे, म्हणजे तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतं, त्याच्याविषयी डिटेल सांगणार आहे. आणि थर्ड राऊंडला कट ऑफ कितीने कमी येऊ शकतो प्रत्येक कॅटेगरी वाईज ते पण अगदी सांगणार आहे. आणि गव्हर्नमेंटचे किती नवीन कॉलेज येणार आहेत आणि किती सीट्स असणार आहेत त्याच्याविषयी पण अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्स जे काही आपल्याला व्हिडिओमार्फत भेटणार आहे माहिती, ती तुम्हाला अगदी पूर्ण तुमचा विषयी म्हणजे डाऊट सगळे क्लिअर होतील आणि तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला गव्हर्नमेंट सीट पाहिजे असेल तर आपल्याला किती मार्क किंवा आपल्या एस एम एल किती असणं आवश्यक आहे. तर तुम्ही पाहाल की ही नोटीस आली होती चार तारखेला, नोटीस नंबर अठरा. तर अगदी ह्याची डेट होऊन गेलेली आहे. जे नवीन रजिस्ट्रेशन ऑनलाईन आपले चालू झालेले होते हे सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत असे दिलेली होती आपल्याला हे वेबसाईटवरती आपल्याला न्यूज, पण ह्याच्यामध्ये एक्सटेंड होण्याचे चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण एम सी सीचं सुद्धा अगदी शेड्यूल पुढे गेलेलं आहे, त्यामुळे सी ए टी सेलवरती सुद्धा आपल्याला हा शेड्यूल पुढे जाण्याची शक्यता आहे. तर हे नवीन जसं शेड्यूल येईल तसं मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर तुम्ही जर आपण जुन्याप्रमाणे जर टाईमटेबलप्रमाणे पाहाल तर कालपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन हे चालू होतं आणि त्यानंतर जे काय जे काही शेड्यूल तुम्ही त्या स्क्रीनवरती पाहत असाल अगदी सीट मॅट्रिक्स हे नऊ तारखेला येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ऑनलाईन चॉईस फिलिंग दहा ते बारा असा हा पूर्णपणे टाईमटेबल दिलेला आहे. आणि त्यानंतर सिलेक्शन लिस्ट ही पंधरा तारखेला येणार आहे आणि त्यानंतर फिजिकली जॉईनिंग हे सोळा ते वीस याप्रमाणे असं राहणार आहे. तर हे शेड्यूल पूर्ण आपल्याला चार तारखेलाच आलेलं होतं, पण ह्याच्यामध्ये नक्कीच हंड्रेड पर्सेंट चान्सेस असणार आहेत की हे शेड्यूल पुढे जाणार आहे, कारण एम सी सीचं हे आपल्याला शेड्यूल पुढे गेलेलं आहे, त्यामुळे ह्याच्या पण चान्सेस जास्त राहणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला गव्हर्नमेंटचा एक्सपेक्टेड थर्ड राऊंडचा कट ऑफ अगदी एस एम एल किती वरती आपल्याला मिळू शकतो किंवा मार्काची रेंज किती आहे ते पण अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणारच आहे. तर तुम्ही अगदी एका प्लेन पेपरवरती मी तुम्हाला अगदी पूर्णपणे याचं काढून दाखवते, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर मी राऊंड नंबर जो राऊंड टू होता त्याला किती मार्काला आणि किती एस एम एलला सीट अलॉट झाली होती तेही तुम्हाला ओरली सांगणार आहे. आणि राऊंड थ्रीचा एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी मी स्क्रीनवरती तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल. तर राऊंड टूचा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा हा एस एम एल तीन हजार सहाशे चाळीस एवढा होता आणि मार्क पाचशे सहाला सीट्स अलाउड झाली होती, हे गव्हर्नमेंट सांगत आहे. तर थर्ड राऊंडचा आपल्याला जर एस एम एलचा जर विचार केला तर तीन हजार सातशे वीस एवढासुद्धा येत असेल तरीसुद्धा तुम्हाला तिथे सीट अलॉट होणार आहे. आणि मार्क जर पाहत असाल आपण तर पाचशे पाच.
म्हणजे इथे एक मार्कांनी आपल्याला इथे कट ऑफ खाली येण्याचे चान्सेस आहेत. कारण एकच मार्क मी तुम्हाला इथे का सांगत आहे, कारण आता सध्या आपल्याकडे बऱ्यापैकी नोटीस आलेलीच आहे की M C government medical college शंभर सीट्सने येत आहे आणि ते अहिल्यानगर या ठिकाणी असणार आहे. हे एकच कॉलेजची आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर या ठिकाणी शंभर सीटने येणार आहे. त्यामुळे एक शंभर सीटने एक कॉलेज आलं तर एक मार्काने कट ऑफ हा डाऊन होत असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, आणि त्याचबरोबर अगदी मी तुम्हाला दुसरेही प्रायव्हेटचं पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की अगदी प्रायव्हेटचे पण जवळजवळ तीन कॉलेजेसमध्ये आपल्याला इथे सांगण्यात येणार आहे की किती सीट्स आपल्याला इथे वाढणार आहेत. तर प्रायव्हेटचं आपण पाहिलं तर doctor S K S N K S medical college Ahilyanagar ह्या ठिकाणी सुद्धा शंभर सीट्सने येणार आहे आणि संभाजीनगर ह्या ठिकाणी सुद्धा शंभर सीट्सने येणार आहे आणि वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक त्या ठिकाणी सुद्धा तीस सीट्सने हे सीट्स वाढणार आहे. तर जवळजवळ दोनशे तीस सीट्सने हे प्रायव्हेट कॉलेजसुद्धा आपल्याला इथे येणार आहेत. पण आता सध्या आपण गव्हर्नमेंटचा पाहत असल्यामुळे तर गव्हर्नमेंटचा आपण फक्त विचार करूया की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर ह्या ठिकाणी शंभर सीट्सनी येणार आहे, त्यामुळे एक मार्काचा हा कट ऑफ इथं कमी येणार आहे. ओके, आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी इथं मी काढलेली आहे O B C. O B C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी एस एम एल हा सेकंड राऊंडला तीन हजार आठशे एकोणनव्वद एवढ्यावर मिळाला होता आणि मार्क पाचशे चार राहिले होते. तर आत्ता ह्या थर्ड राऊंडमध्ये आपला एस एम एल आपल्याला किती पाहू शकतो आपण, तीन हजार नऊशे तेवीस एवढा हा एस एम एल येण्याचे चान्सेस आहेत आणि मार्क पाचशे तीन. तर हे ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे तीनवरती हा कट ऑफ येऊ शकणार आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी काढलेली आहे E W S. E W एसच्या विद्यार्थ्यांसाठी एस एम एल हा सेकंड राऊंडचा पाच हजार पाचशे एकसष्ट एवढा होता, मार्क पाचशे चा फोर एटी एट एवढे होते. तर आता स थर्ड राऊंडमध्ये <clears throat> S M L आपण जर इथं पाहाल तर पाच हजार सहाशे चार हा एवढा आम्ही एस एम एल काढलेला आहे आणि मार्क ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी बघाल तर four eighty seven four eighty seven एवढे हे मार्क आम्ही काढलेले आहेत. एवढे येत असेल तुम्हाला एस एम एल किंवा मार्क तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज थर्ड राऊंडला मिळणार आहे. ओके, कारण मी तुम्हाला हे का सांगते की कारण आता सध्या फक्त एक कॉलेज आहे, त्यामुळे ह्या हा कट ऑफ एवढा राहणार आहे. जर नव्याने जर नवीन कॉलेजेस आले तर आणखीन हा कट ऑफ खाली येण्याची चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत. जर जास्त कॉलेजेस आले तर तुम्हाला नक्कीच चार ते पाच मार्कांनी इथं डिफरन्स पाहायला मिळणार आहे कम्पेअर टू सेकंड राऊंडचा. ओके, सेकंड राऊंडमध्ये जेवढा होता त्याच्यामध्ये तुम्ही चार ते पाच मार्क मायनस करून चला जर कॉलेज जास्त आले तर, आणि जर एकच कॉलेज आले तर एक किंवा दोन मार्कांनीच कट ऑफ हा खाली येऊ शकणार आहे. आणि S E B C S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन हजार नऊशे एक्का एक्कावन्न एवढा एस एम एल राहिला होता, तर पाचशे तीन एवढा हा विद्यार्थ्याला मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं होतं. आणि <clears throat> आता हा थर्ड राऊंडमध्ये S C S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन हजार नऊशे three thousand nine hundred eighty eight एवढा हा एस एम एल येत असेल एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मार्कसुद्धा तुम्ही जर पाहिलं तर पाचशे तीन पाचशे तीनपर्यंत येत असेल एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना तरीसुद्धा अगदी विद्यार्थ्याला सेकंड थर्ड राऊंडमध्ये M B B S government college मिळणार आहे. ओके, आणि त्यानंतर मी तुम्हाला कॅटेगरी काढलेली आहे N T one. N T वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी आपल्याला जर एस एम एल पाहिला असेल तर आपल्याला इथं दहा हजार दोनशे सत्याहत्तर एवढा राहिलेला होता. मार्क चारशे पन्नास एवढे आपल्याला पाहायला मिळालेले सेकंड राऊंडला. तर थर्ड राऊंडला सुद्धा अगदी दहा हजार एस एम एल किती राहू शकतो, दहा हजार तीनशे पंच्याहत्तर एवढा हा राहण्याची मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत आणि मार्क चारशे एकोणपन्नासवरती सुद्धा सीट्स मिळणार आहे. ओके, तर चारशे पन्नास होता हा सेकंड राऊंडला, तर थर्ड राऊंडला चारशे एकोणपन्नास एवढा राहणार आहे एन टी वनचा. आणि त्यानंतर मी N T two N T टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल हा चार हजार एकशे अकरा एवढा हा राहिला होता दोन सेकंड राऊंडला आणि पाचशे एकवरती सीट्स अलॉट झाली होती. आणि आता हा एस एम एल चार हजार एकशे तेरा एवढा येण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत आणि मार्काचा जर विचार केला तर पाचशे एकवरती सीट्स अलॉट होणार आहे. एन टी टूमध्ये जास्त काही फरक आपल्याला पाहायला मिळत नाही मार्कावरती, पाचशे एकवरती सीट्स अलॉट होण्याचे चान्सेस राहणार आहेत एन टी टूला. कारण आता खूप साऱ्या सीट्स बऱ्यापैकी भरलेल्या आहेत. आता फार अगदी नव्वद टक्के सीट्स भरलेले आहेत, दहा टक्के सीट्सच खाली असल्यामुळे आपल्याला हा कट ऑफ कमी पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर N T three N T थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल तीन हजार सहाशे एकवीस एवढा राहिला होता सेकंड राऊंडला आणि पाचशे सहाला सीट्स अलॉट झाली होती. आणि आता जर केला आपण विचार थर्ड राऊंडला तर तीन हजार सातशे एकवीसवरती एस एम एल असू शकतो आणि त्यानंतर मार्क जर पाचशे पाच, ओके, एन टी थ्रीच्या विद्यार्थ्याला एक मार्काने ते आपल्याला कट ऑफ खाली पाहायला मिळतो. सेकंड राऊंडला पाचशे सहा होता तर थर्ड राऊंडला पाचशे पाचवरती आपल्याला सीट अलॉट होऊ शकते एन टी थ्रीला. आणि त्यानंतर जो मी हा कट ऑफ काढलेला आहे इथे व्ही जे कॅटेगरी, व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा एस एम एल हा किती राहिलेला होता तर सात हजार एकशे अठ्ठावीसवरती सेकंड राऊंडचा राहिलेला होता. मार्क फोर सेवन्टी फाय एवढ्यावरती सीट्स अलॉट झाली होती. तर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल हा थर्ड राऊंडचा सात हजार एकशे एकाहत्तर एवढा राहू शकतो आणि मार्काचा जर विचार केला तर four seventy five four seventy फायवरती विद्यार्थ्याला सीट आउट होण्याचे चान्सेस आहेत सेम मार्कावरतीच विजेचा सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्त काही फरक पाहायला मिळणार नाही. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल आपल्याला बारा हजार नऊशे बहात्तर एवढा होता सेकंड राऊंडचा, मार्क फोर ट्वेंटी एट एवढे होते. तर आता थर्ड राऊंडमध्ये एस एम एल हा आपल्याला किती पाहायला मिळतो तर तेरा हजार ओके एकोणपन्नास एवढा हा एस एम एल येऊ शकतो आणि मार्कसुद्धा फोर ट्वेंटी एट एवढेच राहू शकणार आहे तो, कारण एकच कॉलेज येत आहे त्यामुळे सुद्धा मार्कामध्ये जास्त आपल्याला फरक पाहायला मिळत नाही. जर कॉलेज जास्त आले तर नक्कीच इथे दोन ते चार मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो. ओके, तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चारशे अठ्ठावीस असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला या ह्या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे आणि एस एम एलसुद्धा अगदी मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ओके, आणि त्यानंतर S T category, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चोवीस हजार पाचशे सात एवढा हा एस एम एल राहिलेला आहे. तीनशे एक्केचाळीसवरती गव्हर्नमेंट सीट मिळालेली आहे. तर आता आपल्याला S M L S T कॅटेगरीच्या थर्ड राऊंडचा किती राहू शकतो? तर चोवीस हजार पाचशे त्रेपन्न एवढा हा एस एम राहू शकतो. आणि मार्क जर विचार केले तर तीनशे चाळीस, इथे एस टी कॅटेगरीसाठी एक मार्क कमी होऊ शकतो. सेकंड राऊंडला तीनशे एक्केचाळीस एवढा राहिला होता, तर थर्ड राऊंडला तीनशे चाळीस एवढा राहण्याचे चान्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी तुम्हाला प्रत्येक अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही नोटीस नंबर अठरा जी आलेली आहे ती नक्कीच एक्सटेंड होण्याचे चान्सेस आहेत, कारण त्याची डेट ही काल फॉर्म भरायची आपली हे काल उशिरापर्यंत होती, अकरा अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, आठ तारखेपर्यंत, म्हणजे कालपर्यंत ही फॉर्म भरण्याची डेट होती. पण ही फॉर्म भरण्याची डेट आणि चॉईस फिलिंगसुद्धा एक्सटेंड होणार आहे. तर अगदी एक्सटेंड झालं तर तुम्हाला मी अगदी यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. तर आता मी तुम्हाला पूर्णपणे हे गव्हर्नमेंटचा आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो थर्ड राऊंडचा, त्याच्याबद्दल अगदी पूर्ण डिटेल्स मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर ह्या ठिकाणी शंभर सीट्सनी येणार आहे हे थर्ड राऊंडला. तर सीट मॅट्रिक्स आपल्याला येणारच आहे. आल्यानंतर मी तुम्हाला नक्की डिटेल्स त्यामध्ये नक्की सांगेल की किती सीट्स सध्या थर्ड राऊंडला अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्हाला आणखीन कट ऑफ किती येऊ शकतो. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला नक्कीच तिथे सगळा आपला विषय क्लिअर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. म्हणजे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब करा, गरजूंना पण व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर थर्ड राऊंडचा हा पूर्ण गव्हर्नमेंटचा कट ऑफ मी सांगितलेला आहे. तर नेक्स्ट माझा मी व्हिडिओ प्रायव्हेटचा पण सुद्धा अगदी म्हणजे प्रायव्हेटचा गव्हर्नमेंट म्हणजे आपण त्याला सेमी गव्हर्नमेंट असं म्हणतो, तर थर्ड राऊंडचा expected cut off category wise अगदी सांगणार आहे. तर असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक नक्कीच करा. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग प्रेफरन्सेस लिस्ट हवी आहे, पाहिजे असेल तर नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी डाऊट असेल तर नक्कीच मला डायरेक्ट कॉल करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनवर दिलेला आहे, एनी टाईम कॉल मेसेज करून तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.